काल दादा भाषणात एक बोलले की त्यांनी सगळेच्या सगळे एबी फॉर्म मागवले होते, पण याच्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की दादांना तुमच्याकडून ती चुकीची माहिती देण्यात आली.
नाही, असं काही नाही. दादांना चुकीची माहिती असं काही नाही. मी काय मेसेंजर थोडी आहे, माझ्या माध्यमातून थोडी चालू होतं. इथं बीड नगरपालिकेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांना या नगरपालिकेच्या संदर्भात पक्ष निरीक्षक म्हणून माजी आमदार संजय भाऊ दौंड यांची नियुक्ती केलेली आहे. त्याच्यानंतर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वरजी चव्हाण हे इथं पहिल्या दिवशीपासून बीडच्या इच्छुकांच्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्यापासून ते आजपर्यंत सगळं त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या ह्याच्याप्रमाणे निरीक्षणाप्रमाणेच चालू आहे. तेव्हा त्या मुलाखतीला तर मी नव्हतो सुद्धा. मी 15 तारखेला सकाळपासून बीड नगरपालिकेची जबाबदारी घेऊन कामाला लागलेलो आहे. मी सांगायचा काही संबंध नाही. ते निरीक्षकांना काय त्यांचं बोलणं झालं, काय विषय झाला, दादांबरोबर काय बोलणं झालं हे तर मला काही माहिती नाही. मी लागलोय 15 तारखेला सकाळपासून मी कामाला लागलो आणि आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन हा सर्वकष पॅनल त्या ठिकाणी आम्ही केलेला आहे. त्याच्यामुळे माझं त्याच्यापूर्वी काय घडामोडी आहेत, कुणी काय केलं, कुणी किती काय एबी फॉर्म मागितले आणि काय मी सांगायला काय, डायरेक्ट हे होता विषय. निरीक्षक इथं बसून होते ना.